तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ड्रेस कसा कट करायचा तेच बघणार आहोत. तर ड्रेससाठी आपल्याला कोणकोणती मापे पाहिजे आहेत त्याची सर्व नावे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे जर बिगनर्स असाल तर तुम्हाला समजून जाईल की पहिल्यांदाच आपण ड्रेस कटिंग करत असेल तर आपल्याला कोणती कोणती मापे पाहिजेत, म्हणजे आपल्याला उंची लागेल, छातीचं माप लागेल, दंडघेर लागेल, शोल्डर लागेल किंवा कमरेचं माप लागेल, हिप म्हणजे सीट घेर किती आहे तो, पूर्ण उंची, त्याच्यामध्ये आपण किती प्लस करायचं आहे किंवा कशामध्ये किती मायनस करायचं आहे तेही डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. याचा स्टिचिंगचा जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तोही नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त कटिंग कशी आहे किंवा कटिंग कशी करायची तेच आपण बघणार आहोत. दोन्ही व्हिडिओ एकसाथ अपलोड केले तर जास्त कन्फ्युजन होईल म्हणून फक्त आज कटिंगचा सविस्तर व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि नंतर स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा येईल. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही ड्रेस स्टिच केला तर अजिबात चुकणार नाही, व्यवस्थित ड्रेस बसेल. एकदा ह्या पद्धतीने करून बघा. परफेक्टच्या पूर्वी मी थोडे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत स्टिचिंगचे, तर त्यालाही तुमचा छान प्रतिसाद भेटलेला आहे. ह्या व्हिडिओलाही भेटेल. जर आवडली मेथड तर नक्की स्टिच करून बघा, म्हणजे कटिंग करून बघा. स्टिचिंगचा अपलोड केल्यानंतर स्टिच करूनही बघा आणि जर इझी वाटत असेल तर जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुमच्या फ्रेंड्सला वगैरे शेअर करा. ड्रेस कसा कट करायचा ते बघूया. हे बघा फ्रेंड्स, आपण पहिल्यांदा फक्त पुढच्या साईडचा जो टॉप आहे तो पुढचा पार्ट आपण कट करून घेणार आहोत. तर इथं मी एक घडी घालून घेतलेली आहे. तर फोल्ड केलेला कपडा नक्की किती घ्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुमचा जास्त कपडा वेस्ट जाणार नाही. छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कोणीही सांगणार नाही फ्रेंड्स. तर इथं बघा, पहिल्यांदा सीट घेर बघायचा आहे. तर इथं सीट घेर चाळीस आहे, त्याचा चौथा येतो दहा, त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करायचा आहे आणि बारा इंचावरती मी हे टिक मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे बारा इंचाचा कपडा मी इथं फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता असं हे बारा इंच आहे. तर उंची आहे बेचाळीस, प्रॉपर उंची बेचाळीस आहे, त्याच्यामध्ये दोन मी प्लस केलेला आहे आणि चव्वेचाळीसवरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. कोणत्याही साईजसाठी जर तुम्ही कट करत असाल तर अशीच मापे वाढवून घ्या. तर इथं शोल्डर आहे चौदा इंच, त्याचा निम्मा केला की सात होतो, त्याच्यामध्ये एक इंच मायनस करायचं सहा होतं, तर सहा इंचावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे आणि खालून ही करेक्ट सहा इंच मोजून घ्यायचं, म्हणजे जी लाईन आपण ओढतोय ती परफेक्ट करेक्ट येईल. बऱ्याचदा असं होतं की लाईन ओढताना तिरकी वगैरे होते, म्हणजे खाली जास्त अंतर भरतं आणि वरती करेक्ट सहा भरतं, तसं नको व्हायला म्हणून आपण खालीही मोजून घ्यायचं आहे. तर आता इथं छातीचा चौथा भाग किती येतो तो आपण इथं टाकणार आहोत. तर इथं बघा छाती छत्तीस आहे, त्याचा चौथा येतो नऊ, तर नऊ इंचावरती पहिल्यांदा टिक मार्क करायची आणि नंतर त्याच्यामध्ये प्लस दोन करायचं आहे, म्हणजेच अकरा इंचावरती नंतर टिक मार्क करायची. तर असे हे दोन टिक मार्क मी इथे केलेले आहेत. तर हे बघा इथं असं हे जॉईन करून घ्यायचं आहे.
तर हे तुम्हाला परफेक्ट समजलं असेल. बऱ्याचदा असं होतं की काकेत फुगा येतो किंवा खूप चुन्या पडतात ड्रेस घातल्यानंतर, तसं होऊ नये म्हणून आपण इथं बघा अर्धा इंच खालच्या साईडने असं हे वाढवून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकताय अर्धा इंच फक्त मी खालच्या साईडने वाढवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडला आपण काही वाढवून घेतलेलं नाही, ती लाईन तशीच पहिल्या लाईनला जॉईंट करून घेतलेली आहे. तर असं हे अर्धा इंच आपण आतल्या साईडला घ्यायचं, म्हणजे काय होतं की ड्रेस व्यवस्थित बसतो, जो फुगा वगैरे येतो तो येत नाही. आणि इथं बघा आता आपण कमरेचं माप घ्यायचं, तर कंबर किती आहे, तर कंबर बत्तीस आहे, त्याचा चौथा आठ येतो, तर आठ इंचावरती आपण टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर कंबर नक्की किती इंचावरती मोजायची आहे ते पहिल्यांदा तुम्हाला सांगते. तर वरून चौदा इंचावरती आपण कमरेचं माप घ्यायचं असतं, तर वरून चौदा इंचावरती मी असा हा टेप पकडून त्या ठिकाणी पहिल्यांदा आठ इंचावरती टिक मार्क केलेला आहे, त्याच्यामध्ये प्लस दोन इंच करायचं आहे, मार्जिनसाठीचं दोन इंच एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे. तर असं हे दोन टिक मार्क मी ते करून घेतलेले आहेत. वरून एकवीस इंचावरती सीट घेर मोजून घ्यायचा आहे. घेर आहे चाळीस, त्याचा चौथा येतो दहा, त्याच्यामध्ये दोन ॲड करायचा आहे, म्हणजे दहावरती एक टिक मार्क करायची आणि बारावरती एक टिक मार्क करायची. तसे हे आपण जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला समजलं असेल की जे आपले माप आहे त्याच्यामध्ये दोन दोन इंच मी वाढवून घेतलेलं आहे, ते फक्त मार्जिनसाठी, म्हणजे की जर तुम्ही काही दिवसांनी फॅटी झाला, जाड झाला तर हे तुम्हाला जे तुमचे ड्रेस आहेत ते व्यवस्थित यावेत, लूज करता यावेत, त्यासाठी आपण दोन इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. आणि असं ही लाईन ओढून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही ड्रेस स्टिच केला तर परफेक्ट ड्रेस होईल. तुम्ही पहिल्यांदा साध्या कपड्यापासून ड्रेस स्टिच करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स. डबल आपण अजून एकदा करेक्ट मापे आहेत का हे असं मेजरमेंट करून बघायचं आहे. तर इथं पहा सीट घेर चाळीस आहे, त्याचा चौथा दहा येतो, त्याच्यामध्ये दोन प्लस केलं की बारावरती आपण असं हे टिक मार्क करायचं आहे. तर बारा इंचाचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, तर पहिल्यांदाच आपण बारा इंचाचा कपडा फोल्ड करून ठेवलेला होता आणि खालचाही कपडा आपण तसाच कट करून घ्यायचा आहे. तर जे पॉईंट आपण पहिल्यांदा दिले होते ते असे जोडून घ्यायचे. तर हे बघा, पहिल्यांदा आपण जी लाईन ओढतोय ती फिटिंगची आहे, म्हणजे इथपर्यंत आपलं या ड्रेसचं फिटिंग होईल. आणि जो एक्स्ट्राचा दोन इंचाचा कपडा आपण सोडलेला आहे तो मार्जिनसाठीचा आहे फ्रेंड्स. इथंही आपण काय करायचं, जी प्रॉपर सीट घेर आहे म्हणजे चाळीस, त्याचा चौथा दहा येतो, तर दहा इंचावरूनच आपण असे हे लाईन ओढून घ्यायची आहे. आणि जो एक्स्ट्राचा दोन इंचाचा कपडा आहे तो आपण फोल्ड करून स्टिच करताना तो कपडा त्याच्यामध्ये जातो, म्हणजे शिलाई करताना आपण ते फोल्ड करून करतो ना कटिंग साईड, तर त्याच्यामध्ये दोन इंचाचा एक्स्ट्राचा कपडा जातो. तर हे बघा, नंतर आपण जो एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे त्याची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर असा हा त्याचा प्रॉपर शेप तयार होईल. तर पहा, वरती तुम्हाला समजलं असेल छातीचा चौथा नऊ इंच मी इथं घेतलेला आहे आणि कंबर आठ इंच घेतलेला आहे, तेही कमरेचा चौथाच घेतलेला आहे आणि इथं सीट घेरचा चौथा दहा इंच घेतलेला आहे आणि इकडे इकडच्या साईडला आपण दोन दोन इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. तर आता हे परफेक्टपणे समजलं असेल. आता याचा गळा नक्की किती रुंदीचा आपण घ्यायचा आहे ते बघा. तर इथं मी अडीच इंचावरती टिक मार्क केलेला आहे आणि सहा इंचाचा गळा आपण इथं खाली घेतोय, म्हणजे गळा खोली सहा इंच घेणार आहोत. तर इथं पहा, जर तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. तर अडीच इनफ होईल. अशी ही तिरकी लाईन ओढायची आणि गोलाकार द्यायचा आहे. तुम्हाला किती गोलाकार द्यायचा आहे डीपमध्ये ते सर्व तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथं पहा, मी असा हा सिंपलसा गोलाकार दिलेला आहे. तर आता आपण मुंड्याचा जो शेप आहे तो बनवायचा आहे. तर इथं सव्वा इंचावरती आपण टिकमार्क करून घ्यायची आणि सव्वा इंचावरती टिकमार्क केली की गोलाकार आपण इथं देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण याचा शेप बनवून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर पहिल्यांदा हळूवारपणे करा आणि नंतर असे हे जॉईंट करायचं आहे. प्रॅक्टिस झाली की तुम्ही स्पीडनेही करू शकाल. फायनली आता सर्व मापे टाकून घेतलेली आहेत, व्यवस्थित सर्व काही आपण इथं आखून घेतलेलं आहे. आणि आता फायनल स्टेप आपण काय करायची बघा, गळ्याच्या बाजूने अर्धा इंच आपण असं हे मोजून घ्यायचं आहे. जे आपण शोल्डरला अर्धा इंच मोजून घेतलेलं आहे ते असं तिरक्या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं. म्हणजे गळ्याकडल्या साईडने अर्धा इंच आहे आणि जी आपली मुंड्याची बाजू आहे त्या साईडने आपण काही अंतर घेतलेलं नाही, ते आपण सरळ असं तिरक्या लाईनमध्ये जोडलेलं आहे. तर अर्धा इंच आपण खाली का घेतलेला आहे, बऱ्याचदा असं होतं की गळा पडतो, फाकतो, तसं होऊ नये म्हणून आपण असं हे अर्धा इंच गळ्याच्या साईडने कट करायचं आहे. तर इथे पाहू शकताय तुम्ही, सर्व मापे आपण डबल डबल चेक करून घ्यायची, बरोबर आहेत की नाहीत, आणि नंतर अजून एकदा काही चुकलं असेल तर रिकवर करून घ्यायचं आहे. तर हे आपण प्रत्येक वेळेस करायचं, म्हणजे जो ड्रेस आहे तो परफेक्ट होईल. म्हणजे त्याची मापे जर व्यवस्थित असतील, कटिंग जर व्यवस्थित असेल तर ड्रेस ॲटोमॅटिकली व्यवस्थित बनवू शकतो. ज्या पद्धतीने कटिंग महत्त्वाचे आहे त्याच पद्धतीने स्टिचिंगसुद्धा महत्त्वाची आहे. तर हे बघा, नक्की कंबर आपण किती इंचावरती मोजायची आहे, तर वरून आपण असा हा टेप पकडायचा आणि चौदा इंचावरती करेक्ट कमरेचं माप घ्यायचं आहे. आणि जी कटिंग साईड आहे ती नक्की किती इंचावरती करायची असते तेही तुम्हाला सांगते की वरून आपण असा टेप पकडून एकवीस इंचावरती कटिंगची साईड करायची असते. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार ही कटिंगची साईडची जी मापे आहेत ते बदलत राहतात. म्हणजे जर हाईट कमी असेल तर कमी माप घे घ्यावं लागतं, म्हणजे कधी कधी एकोणीसवर सुद्धा कटिंग साईड येते. तर काही जणांना जास्त वरती कटिंगची साईड आवडत नाही त्यांच्यासाठी मग तेवीस इंचावरती किंवा चोवीस इंचावरती असे हे मापे बदलून घ्यावी लागतात. पण प्रॉपर मेजरमेंट म्हणाल तर एकवीस इंच इनफ आहे. एकवीस किंवा वीस इंचावरती जर तुम्ही कटिंगची साईड घेतली तर ती प्रॉपर आहे, म्हणजे नॉर्मल आहे ती सर्वांसाठी, तुम्ही तसं घेऊ शकता. बट प्रत्येकाच्या आवडीने तुम्ही त्याची मापे चेंजही करू शकता फ्रेंड्स. तर एकोणीसपासून पंचवीसपर्यंत कटिंगची साईडची मापे तुम्ही खालीवर करून घेऊ शकता. तर हे बघा, कटिंग करून हा टॉप तयार आहे. पाठीमागच्या साईडचा टॉप नक्की कसा कट करायचा ते बघा. तर इथं पहा, ज्या पद्धतीने पहिल्यांदा आपण बारा इंचाचा कपडा घेऊन अशी घडी घालून घेतली होती त्याच पद्धतीने इथंही घ्यायचा आहे. आणि पहिला जो टॉप आपण कट केलेला आहे फ्रंट बाजू ती ह्याच्यावरती अशी पसरून ठेवायची आहे. हे बघा, अशी ही पसरून ठेवायची. अशा पद्धतीने जर कटिंग केली तर अगदी व्यवस्थितपणे आणि फटाफट तुम्ही बरेचसे ड्रेस कट करू शकाल. त्यासाठी ही पद्धत वापरायची आहे. तर इथं पहा, वरून आपण अर्धा इंच गळ्याच्या साईडने सोडलेलं होतं तर तिथं असा हा अर्धा इंचाचा एक्स्ट्राचा कपडा राहील. तशीच आपण लाईन ओढून घ्यायची आहे. जो गळा आहे तो जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर सेपरेट तुम्ही तो गळा आखून नंतर कट करू शकता. बट आज मी सेम पुढच्या साईडला आणि पाठीमागच्या साईडला सेमच गळा करणार आहे, त्यासाठी मी हे सेमच आखून घेते. तर इथं पहा, पहिल्यांदा आपण वरची जी लाईन आहे ती शोल्डरची ती ओढलेली आहे. व्यवस्थित कपडा पसरून घ्यायचा आहे, ह्याच्यावरती एक ही चुनी पडता कामा नये. आणि आता आपण हा जो साईडचा शेप आहे तो असा हा आखून घ्यायचा. हे बघा, असं हे लाईन ओढून घेते मी. आणि गळ्याचाही शेप प्रॉपर राऊंडच मी ठेवणार आहे, त्यामुळे तोही मी असं करून घेते. तुमच्या आवडीने तुम्ही कोणत्याही पद्धतीचा गळा इथं करू शकता. जर तुम्हाला पसरट हवा असेल तर तुम्ही इथं मी अडीच इंच घेतलेला आहे, त्या ठिकाणी तीन इंचाची रुंदी घेतली तरी चालेल. हे बघा, इथं आपण दीड इंचावरती टिक मार्क करून घेणार आहोत. तर इथं असं हे दीड इंच आपण करून घ्यायचं. जी आतली लाईन आपण ओढलेली आहे तिथूनच आपण मापे घ्यायची आहेत. पहिल्यांदा ही आपण तिथूनच घेतलेली होती आणि असा हा शेप करून घ्यायचा आहे. पुढचा जो भाग आहे तो सव्वा इंचावरती आपण कट करून घेतलेला आहे, पाठीमागचा दीड इंचावरती, नक्की लक्षात ठेवा. तर अशी ही मापे आपण टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित सर्व काही आखून घेतलेलं आहे. आता जस्ट आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अजून एकदा जवळून तुम्हाला दाखवते. इथं बघा, गळ्याच्या साईडने अर्धा इंच सोडलेला आहे, इथं आपण दीड इंच घेतलेला आहे. आणि खालच्या साईडला जी पहिली मापे आहेत तशी सेम आहेत, काही ह्याच्यामध्ये बदल केलेला नाही. सेम असंच आपण ह्याच्यावरती आखून कट करायचं आहे.
तर जर तुम्ही वेगवेगळ्या साईजसाठी ड्रेस कटिंग करत असाल किंवा शिलाई करत असाल तर ह्याच पद्धतीने करायचं आहे फ्रेंड्स. आज आपण छत्तीस छाती असणाऱ्या व्यक्तीसाठी हा ड्रेस स्टिच करतोय, कटिंग करतोय ॲक्च्युली. तर तुम्ही जर बत्तीससाठी चाळीससाठी करत असाल तर सेम हीच पद्धत राहील. तर ज्या ठिकाणी आता आपल्याला कटिंगचा भाग येतो तिथं असं हे कैचीने कट करून घ्यायचं आहे. पॉईंट देऊन ठेवायचे म्हणजे लक्षात येईल. फिटिंगच्या ठिकाणी मी दिलेले आहेत. आणि इथं पहा जी फ्रंट बाजू आहे तिथं आपण यफ असं लिहायचं आहे, जी बॅक साईडची बाजू आहे तिथं बी असं लिहायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ड्रेस शिलाई कराल त्यावेळेस अजिबात कन्फ्यूज होणार नाही, तुम्हाला समजेल की नक्की पुढची बाजू कोणती आहे आणि पाठीमागची कोणती आहे. बिगनर्स असाल तर अशा चुका बऱ्याचदा होतात, कारण जर गळे सेम असतील तर आपल्याला कळतच नाही पुढची बाजू कोणती आणि मागची कोणती. बाही नक्की कशी कट करायची असते त्याचा सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगेन. छाती छत्तीस आहे, त्याचा चौथा नऊ येतो. नऊमध्ये अर्धा इंच मायनस करायचं. साडेआठ इंचाचा इथं मी कपडा घेतलेला आहे. तीन इंचावरती कॅप हाय टाकलेली आहे, अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. दीड इंचावरती एक टिक मार्क करायचं. खाली अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आपण खाली टिक मार्क करायचं आहे. नंतर निम्म्यावरती एक टिक मार्क करायचं आणि निम्म्यावरती अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आपण एक डॉट देऊन घ्यायचा आहे आणि वरती एक इंचावरती मी डॉट दिलेला आहे आणि असा हा फिश शेप करून घ्यायचा. तर हा झाला उतळ शेप वरच्या साईडचा, तो पाठीमागे येतो आणि पुढच्या साईडचा जो शेप आहे तो बघा असा हा आतून येतो आतल्या साईडने. तर असा हा शेप तयार होईल. बाहीची उंची किती आहे त्याच्यामध्ये एक प्लस करायचा आहे. तर बाहीची उंची दहा होती, अकरावरती घेतलेली आहे आणि असं हे फिटिंगचं माप करून घ्यायचं. जो पुढच्या साईडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशी ही बाही रेडी झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.